प्रतीक्षा बागडे पैलवान महाराष्ट्र हात वरती करा.
पैलवान Angelique,
Angelique wrestler Angelique France,
university champion France.
हे बघा जरा माहिती आहे का, पहिली महाराष्ट्र केसरी महिला कुस्तीपटू, लाल कास्टूम घातलेली, लाल कास्टूम घातलेली पैलवान प्रतीक्षा बागडे पहिली महाराष्ट्र केसरी आहे. तुंग तिचं गाव आहे, कृष्णेच्या काठावरती सांगलीच्या जवळ तुंग नावाचं गाव आहे. त्या गावची ती महिला कुस्तीपटू आहे. वडील पेशानं पोलीस आहे, पण भाव आणि कुटुंबाचा व्यवसाय. मगाशी मी तुम्हाला सांगितला, खेकडं मासं धरायचं, सांगलीच्या बाजारात नेऊन इकायचं आणि पोरासने खुराकाला पैसे घालायचं. हे काम बागडी समाज करतो. गाव त्यांचं तुंग आहे, पण महाराष्ट्राला महिला कुस्तीपटू पहिली महाराष्ट्र केसरी झाली सांगलीची. पुरुषामध्ये पैलवानामध्ये पहिले महाराष्ट्र केसरी झाले दिनकर धयारे सांगलीचे. हा इतिहास कुस्तीचा. पत्रकार मित्र नोंद घ्या.
अगदी बरोबर आहे. कुस्तीला पंच म्हणून महाराष्ट्राचे संकटमोचक आदरणीय गिरीश भाऊ महाजन महाराष्ट्राच्या जलसंपदा खात्याचे कॅबिनेट मंत्री आहेत आणि खरोखर प्रतीक्षाचा अभिमान वाटायला लागला. कवयित्री पद्मा गोळेंनी खऱ्या अर्थाने या मुलींसाठी कविता लिहून ठेवलेली आहे. आम्ही महाराष्ट्र कन्या माये मराठी अमुचे, आम्ही महाराष्ट्र कन्या माये मराठी अमुचे, स्वर्गाहुनी आम्हाला माया मराठी भूमीची.
अतिशय जबरदस्त अशी कुस्तीला प्रारंभ झालेला.
काळा सह्याद्रीचा कडा, कळसुबाईचे शिखर, कृष्णा भीमा गोदे संगे आहे अमुचे माहेर. कृष्णा भीमा गोदे संगे आहे अमुचे माहेर.
दोन कुस्त्या बाकी राहिलेल्या, दोन कुस्त्या बाकी राहिलेल्या. सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी आणि घेऊया इराण युरोप चॅम्पियन मलोदा.
राजूभाऊ माळे.
अरे ओहो, भले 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 भले
ताबडतोब बाहेरची बाहेर
ओ
भले भले भले, टाळी करा, टाळी करा, टाळी करा, टाळी करा.
बच गया. डंकी टाकलेल्या अंगावर गेलेल्या, बच गया.
वाचले, प्रतीक्षा होती म्हणून वाचले.
ओ
मुक्ता जना जागविते भोळ्या भक्तीने पहाटे, मा जिजाऊ लक्ष्मी शिकविते आम्हा स्वातंत्र्याची गीते.
फ्रान्स देशाचे
खऱ्या अर्थानं
कन्या सासुराशी जाये, मागे परतुनी पाये, कधी भेटशील केशवा, ऐसे होय माझ्या जीवा.
खरं खरं
मुलगी
लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, अशी कवळल्याची जाते करी लाभाविना प्रते.
खरं खरं
आज खऱ्या अर्थानं लेकराचं हित
जबरदस्त.
बुंदेलखंडों की कहानी औरों से हमने सुनी थी, खूब लड़ी थी मर्दानी, वो तो झांसी वाली रानी थी.
बघितलं.
आणि एक चाक जबरदस्त, एक चाक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे.
माननीय श्री राजूभाऊ माळे, गणेश भाऊ माळे यांच्या मनाला आनंद वाटून कॉमेंटसाठी 200 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
शाबास शिवराज जागसे, सिकंदर शेख आणि घेऊ याला युरोप चॅम्पियन.
फोटोग्राफर अवघ्या भारताची सेवा बाणा आमचा मराठे, अवघ्या भारताची सेवा बाणा आमचा मराठे, प्राण तळ हातावर रे सर्वांसाठी देशासाठी.
हो जरा फिरतरा.
आज खऱ्या अर्थानं मना काळ्या या जाईच्या परी मायभूमीसाठी करू हातांची ढाल बाळ बांधून या पाटे.
आणि एकलंगे भरलेलं डावाचं नाव एकलंगे भरलेलं मानाचा खास काढण्याचं काम आहे. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मंत्री महोदय गिरीश भाऊ कुस्तीचा न्याय देणार आहे. न्यायाधीशची भूमिका पार पाडण्यासाठी पंच म्हणून आखाड्यावरती गेलेले आहे.
जुनी एक म्हण आहे, परिसाच्या संपर्कात गेल्यानंतर लोखंडाचंही सोनं होतं, असं गिरीश भाऊ महाजन साहेब यांच्या संपर्कामध्ये जाऊन अनेकांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे.
खरं आहे.
हे कौतुक आणि कसब आहे गिरीश महाजन साहेबांचं, ज्याच्या नेतृत्वामध्ये भारत देशाचं एक भलं मोठं कुस्तीचं मैदान आज यशस्वीरित्याकडे वाटचाल करून हे मैदान अंतिम टप्प्यात आलेलं आहे.
खालून
आणि आपण ज्या कुस्तीची आता वाट बघत आहात, सिकंदर शेख, अवघ्या काही सेकंदात सिकंदर शेख पैलवान मैदानावरती येणार आहे.
एक अतिशय सुंदर एकलंगे भरलेलं मानाचा खास काढण्याचं काम चालू आहे.
हो,
जबरदस्त अशी कुस्ती फ्रान्स आणि महाराष्ट्र, फ्रान्स आणि इंडिया अशी ही स्पर्धा समोर चालू आहे.
आणि पंचाची भूमिका कशी निभवायची खऱ्या अर्थानं गिरीश भाऊ महाजन साहेबांकडून शिकावं. भाऊ एकदा हात वरती करा, उभारीला ध्वज ही लोकांवरती ज्याची कीर्ती चराचरी, ही विजय पताका आता खाली टेकवायची नाही.
शाबास.
भाऊ हा अखंडपणे नमो कुस्ती महाकुंभ आपण पुढे चालू ठेवणार का? हात वरती करून सांगा.
ओ ओ
टाळी करा, टाळी करा, टाळी करा.
बजरंग बली की,
सियावर रामचंद्र की.
जय
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जंबुया दीपा माझे, जंबुया दीपा माझे एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखो विठो पाटील त्याचे नाव. विठ्ठलासारखे खऱ्या अर्थानं या जामनेर नगरीच्या इतिहासामध्ये भाऊ उभे राहिल्यात आणि जगताचा मल्लयुद्धाचा सोहळा आज खऱ्या अर्थाने जामनेर मुक्कामी भरवलेला आहे.
सिकंदर शेख आणि युरोपियन पैलवान, युरोपियन चॅम्पियन मोलोदा घेओ हरा, आपण तयारीला लागा. पुन्हा एक लंगी भरलेला आहे. मानेचा खस काढण्याचा प्रयत्न आहे. दोघींचं कौतुक आहे. एक इंडियाची आहे, एक फ्रान्स देशाची महिला कुस्तीपटू आहे. घुटना डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे.
भारत विरुद्ध फ्रान्स.
अमृता पुजारी आणि रोमानियाची महिला कुस्तीपटू. शेवटला कुस्ती लागणार आहे. सिकंदर शेख, आपण ही तयारी करून आखाड्यावरती चला.
जिथं जिथं कुस्ती मैदान, जिथं जिथं कथा, तिथं तिथं दृश्य रूपानं बजरंगबली हजर असतात. बजरंगबलीची प्रतिमा अगदी खुलून दिसायला लागलेली आहे. मनोजीवम भारत तुल्य वेगम जितेंद्र मोदी मतामरिष्टम वातात्मक श्रीराम योगम
शाबास, वा रे वा, याला म्हणायची कुस्ती.
आणि आता ताबा मात्र
अरे पडला का पाडला पेक्षा लढला कसा यात मोठं महत्व आहे. आता मुळी डावाची पकड घेतलेली आहे.
मोळी मोळी डावाची पकड मजबूत केलेली आहे.
आता मात्र कुस्ती पहा, जबरदस्त. डावाचं नाव मुळी आहे.
मोळी
हार या जीत कोई बात नहीं, लेकिन लढना आपला फर्ज आहे. हे लढणाऱ्या पर्यात महाराष्ट्राची कन्या आहे.
मोळी
कृष्ण कोयना भद्रा गोदावरी एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरे, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची ही लाडकी कन्या ही लढत आहे.
मुळे डावाचं नाव मुळे आहे. या डावावरती मुळे एकदा फिट्ट बसली तर कितीतरी सेकंदात कितीतरी गुण घेता येता. या डावाचं नाव मुळी डाव आहे. दोन्ही पाय संघ धरून गर्दिशीन फिरवल्यानंतर मुळीवरती कुस्तीचा निकाल लागतो.
अगदी भाऊ जरा या राजू हलगीचे, या राजू आवळेचे हलगीवाल्याचे एवढी कुस्ती लावा बरं, पार अंगात करंट आलाय त्याच्या.
हलगीवाल्यांना करंट आला आता. गणेश भाऊ माळे यांच्यातर्फे हलगी बहादरांना 200 रुपयाचं बक्षीस.
शाबास.
हलगी बहादर
त्यातनं मुळीतला निसटण्याचा प्रयत्न.
गणेश भाऊ माळे.
लय चांगले कुस्ती आहे आणि एक लंगी भरलेलं आहे. डावाचं नाव इराणी एक लंगी आहे.
इराणी एकलंगी भरली तिथं मानेतला कस काढण्याचं काम चालू झालेलं आहे. हत्तीचे मान, सापाचे मान आणि पैलवानाची मान ही मजबूत असावी लागते.
हो,
हत्तीच्या मानेतला कस गेला की सोंड उचलत नाही, सापाच्या मानेतला कस गेला की फणा निघत नाही आणि पैलवानाच्या मानेतला कस गेला की कुस्ती होत नाही. असा मानेतला कस काढण्याचं काम चालू झालं.
अगदी बरोबर. चला पैलवा,
एक वेळ सर्वांनी टाळ्या करा.
टाळ्या करण्यासारख्या नारी की निंदा मत कर यारो, नारी है रतन की खान रे.
संत आपल्याला कबीर महाराजांनी सांगितलेला आहे, देशाचं जडवर रत्न म्हणजे नारी आहे. नारी शक्तीचा सन्मान आज नव कुस्ती महाकुंभात आपल्याला देवाभाऊ केसरीच्या माध्यमातून दिसत आहे. हे खऱ्या अर्थानं हे कसं आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेबांचं आहे.
आणि बावणे तर आयोजन केलेला, पण नियोजन करणारे या भारत कीर्तीतला नंबर 1 चा पैलवान हिंद केसरी रोहित पटेल, बहुत बडा नाम है, हजारो पदकाचा मानकरी आहे. या महाराष्ट्रातून अनेकांना चारी मुंड्या चीत मारो नाव केलेला पैलवान आहे. आजच्या मैदानाचे नियोजक आहे.
खरोखरच
अतिशय सुंदर.
मैदानामध्ये नारी शक्तीचा सन्मान करण्यात आलेला आहे. ज्याला बाईतली आई कळले, ज्याला बाईतली आई कळले तो हिंदुस्थानाचा छत्रपती शिवाजी राजा झाला. ज्याला बाईतली ताई कळाले, ज्याला बाईतली बहीण कळाले तो खऱ्या अर्थानं संत ज्ञानेश्वर माऊली झाला. हा इतिहास आहे. आणि आज खऱ्या अर्थानं बाईतली बहीण कळाले म्हणून आज देवाभाऊ केसरीचा हा सोहळा रंगत चाललेला आहे.
बरोबर, अतिशय सुंदर अशी कुस्ती आहे. भाऊ बारकाव्यानं बघायला लागलेले आहे. 3 वेळा मुळी डावातनं ते सुटलेले आहे, पुन्हा मुळी बांधलेले आहे. कुस्तीचा निकाल होणं गरजेचं आहे. पण 2 मिनिट बाकी. धन्यवाद. 2 मिनिटामध्ये कुस्तीचा न्याय मिळणार आहे. चांगला निर्णय आहे. काय तब्येत आहे महिला कुस्तीपटू आहे. दाद द्या. राहायला घर नाही, खसायला जमीन नाही, बागडी समाजाची पोरगी आहे.
आणि खरोखरच
वडील फक्त पोलीस खात्यामध्ये आहे एवढंच आहे, बाकीचं घराणे अतिशय गरीब आहे. याच्या बरोबरच्या बाकीच्या भावांच्या चुलत्याच्या 5 मुली पैलवान आहे. माझ्या गावापासून 13 किलोमीटरवर या महिला कुस्तीपट्टूचं गाव आहे.
अगदी बरोबर आहे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटे, हापूस आंब्याला आंबे येतात, लिंबोळे येतात. खऱ्या अर्थानं भाऊ ज्या आईची कूस सिलवान असते, ज्या बापाची भाऊ बलवान असते, त्यांच्या पोटी खऱ्या अर्थानं तुमच्यासारखी कर्तृत्ववान माणसं जन्माला येतात.
वा रे वा, जबरदस्त असा ताबा घेतला.
2 मिनिटातला 1 मिनिट भूतकाळात जमा झाला, 1च मिनिट बाकी आहे.
फ्रान्स देश आहे.
2 मिनिटांमध्ये कुस्ती निकालीच होणार आता.
हो, गड्याचा काटा तुमच्या आमची वाट बघत थांबत नाही. बघा त्या राजू आवळेच्या माग रांगून पंढरी हुडकाय लागली. मागच्यांची अवस्था बघा.
हलगीवाल्याला आता करंट चढायला लागला.
हो, घड्याळ काटा sir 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 पुढे चाललेला आहे.
थंडीचे दिवस आहे, थंडी वाढली परंतु मैदान आता तापलेलं आहे.
चला पैलवान, पुढचे पैलवान तयारी करून चला पैलवान.
लड्डू पहलवान
सिकंदर शेख
ओ
रुस्तुम हिंद महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख.
अरे निर्धारित वेळ कुस्तीचा संपलेला. विसल वाजवण्यात आले.
नगरसेवक अतिशय भाऊ यांच्याकडून उत्तम कॉमेंट्री केल्याबद्दल या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे.
पुढचा निर्णय पंच घेतात.
खरंच त्यांचा मी धन्यवाद देतो. कशानं बक्षीस मिळतं? कामानं मिळतं. खरं सांगतो, कामाची चीज व्हावी लागते. 200 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी नगरसेवकांनी मला दिलेलं आहे. धन्यवाद आहे. फ्रान्सवरून आले, 4500 किलोमीटर अंतर तोडून महाराष्ट्रात आलेली ही महिला कुस्तीपटू आहे, चॅम्पियन आहे.
अगदी बरोबर आहे. बक्षीस म्हणतात त्याला, पैसे सगळ्याकडे असतात. आणि माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीचं कौतुक करून विजय नाना पाटील यांनी सुद्धा 500 रुपये बक्षीस दिला.
ओ
एक तरी अंगी असू दे कला, नाहीतर काय पुका जन्मला. आणि कलेला कौतुकाची थाप म्हणून बक्षीस दिलं जातं.
हा,
2 मिनट कुश्ती पॉइंट पे, जो भी पहलवान पॉइंट लेगा वो विजेता घोषित होगा.
अच्छा अच्छा, ओके ओके, गुण,
कुस्ती गुणावरती आली आता.
2 मिनिटाचा टायमिंग गुणावरच्या कुस्तीला देण्यात आलेला. कुस्तीला प्रारंभ झाला.
धन्यवाद. टाळ्या वाजवून स्वागत दोघींचंही करा.
जो
गुणावरती कुस्ती आलेल्या
पहिला गुण घेईल तो विजेता होईल.
सिकंदर शेख घे हो घे, ताबडतोब तयारी करा.
काळानं वेळेरी बांधलेली कुस्ती आहे.
युरोप चॅम्पियन आणि नंबर 1 चे कुस्ती होणार आहे अमृता पुजारी, महिला महाराष्ट्र केसरी आणि कटानिया वेलनेस ऑलिम्पिया रोमानिया देशाची महिला कुस्तीपटू आहे.
2 मिनिटाचा वेळ.
आपण ही तयारी करून आखाड्यावरती चला.
कुस्ती सुंदर चालू आहे.
ओ
ओ टाळे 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 टाळे. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रतीक्षा बागडीनं गुणावरती विजय मिळवला.
पॉइंट वरती प्रतीक्षा बागडी विजयी झालेली आहे.
शाबास. निकाल पंचाने दिलेला. पहिला गुण घेणारी महाराष्ट्र केसरी पैलवान, पहिली महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडे,
पहिले महिला महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडे.
सांगली जिल्हा, गाव तोंग, दोन महाराष्ट्र केसरीच्या गदा सांगली जिल्ह्यानं प्रथम घेतल्या. 1960 साली पहिली महाराष्ट्र केसरीची गदा घेतली, नाव त्यांचं दिनकर धयारे. आणि ह्या महिला कुस्तीपटूंना महाराष्ट्र केसरी चालू झाली, पहिली महाराष्ट्र केसरी घेतली प्रतीक्षा बागडेनं.
तत्कालीन औरंगाबाद आणि सध्याच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यानं 1961 ला पहिली महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेतले आणि सांगलीचे दिनकर धायरी महाराष्ट्र झाले मुंबईच्या बिरजू यादव विजय मिळून.
चला पैलवान, पैलवान आपण आत या.
आणि खऱ्या अर्थानं अरविंद भाऊ देशमुख यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी 500 रुपये बक्षीस आला. मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
शबास
बजरंग बली आणि कुस्ती is my property, Samarth sugar factory is my beautiful duty. Arvind Deshmukh साहेबांचा मी मनापासून आभारी आहे.
सिकंदर शेख आला आला, महाराष्ट्राचा वाघ आला, नाव त्याचं सिकंदर शेख.
महाराष्ट्राच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा आणि मानाचा तुरा या सह्याद्रीचा ठाण्या वाघ मैदानात येतोय.
अमृता आपण तयारी करा. अमृता पुजारी आपण तयारी करा. सिकंदरची कुस्ती लागल्यानंतर जनता जनार्दन जागा सोडते, आपण ही तयारी करा. सिकंदर शेख मैदानात येतोय. अहो हे जामनेरच नव्हे, अखंड महाराष्ट्रातले तमाम कुस्ती शौकीन.
दोघींचा सुद्धा सन्मान केला. दोघींनाही मानाचे कीर्तिमानी गदा देण्यात आलेल्या. याला नारी सन्मान म्हणतात.
याला म्हणतात मान आणि सन्मान. फार फार मोठं काम आहे भाऊ तुमचं, खरंच मानतो.
याला
हा बोला.
भाग्यश्री पण ट्रिपल महाराष्ट्र केसरी महिला आपण आखाड्यात या.
भाग्यश्री कोळे,
माटा पजुला.
भाग्यश्री कोळे फट तिवल महाराष्ट्र केसरी हिंदुस्थान. आपण या आखाड्यावरती या, आपलाही सन्मान या ठिकाणी केला जाणार आहे.
चला भाग्य.
चला चला.